सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत गौर ब्राह्मण सभा गिरगाव मुंबई संकल्पित व कुडाळ देशकर आद्य गौड ब्राह्मण प्रतिष्ठान सिंधुदुर्ग आयोजित धाव्या केपीएल अर्थात कुडाळ देशकर प्रीमियर लीग या क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन दिनांक सात आठ 9 नोव्हेंबर 2025 रोजी कुडाळ येथे करण्यात आले आहे अशी माहिती कुडाळ देशकर आद्य ब्राह्मण प्रतिष्ठान सिंधुदुर्गचे अध्यक्ष रणजित देसाई व के पी क्रीडा संघटक मनीष दाबोलकर यांनी पत्रकार परिषदेत दिली उपस्थित सर्व पत्रकार मित्रांचं मनपूर्वक स्वागत आज आपल्याला एका विशेष अशा आमच्या कार्यक्रमाची माहिती देण्याकरता सर्वांनी निमंत्रित केलेलं आहे येत्या सात आठ आणि नऊ नोव्हेंबर या कालावधीमध्ये आपल्या या कुडाळमध्ये गौड ब्राह्मण सभा गिरगाव मुंबई संकल्पित आणि कुडाळ देशकर आद्य गौड ब्राह्मण प्रतिष्ठान सिंधुदुर्ग आयोजित के पी एल कुडाळ देशकर प्रीमियर लीग या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेला आहे आम्हाला सर्वांना सांगायला आनंद वाटतो की हे दहावं वर्ष आहे या अगोदर नऊ वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी वेग हाच कार्यक्रम किंवा हाच क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव पार पडलेला आहे सुरुवात झाली ती मुंबई येथील गोरेगावमध्ये पहिलं वर्ष गोरेगावला झालं दुसरं वर्ष होतं पनवेलला झालं तिसरं वर्ष आपल्या या कुडाळमध्ये झालेलं होतं चौथ्या वर्षाचे सगळे कार्यक्रम गोव्यामध्ये झालेले होते पाचव्या वर्षाचे कार्यक्रम डोंबिवलीमध्ये झालेले सहाव्या वर्षी पुन्हा एकदा कुडाळमध्ये सर्व कार्यक्रम झालेले होते सातव्या वर्षी रत्नागिरीमध्ये कार्यक्रम झाले आठव्या वर्षी मँगलोरमध्ये झाले आणि गेल्या वर्षी जे नव्वं वर्ष होते या के पी एलचं तिथे हे कार्यक्रम पुण्यामध्ये जे सिम्बॉयसिसचं मोठं इंटरनॅशनल कॉलेज आणि सगळा इन्स्टिट्यूशन आहे त्या ठिकाणी हे पार पडलेले होते आणि असं करत करत आता आम्ही या दहाव्या वर्षात आलेलो आहे दहाव्या वर्षाचं आयोजन किंवा नियोजनाची जबाबदारी पुन्हा एकदा आमच्या सिंधुदुर्गच्या संस्थेला कुडाळ देशकर आद्य गौरवमेंट प्रतिष्ठान सिंधुदुर्ग या संस्थेने ही स्वीकारलेली आहे आणि त्याची माहिती देण्याकरता आज आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत मला खरोखर सांगायला अभिमान वाटतो की आमच्या ज्या सर्व देशामध्ये विशेष करून महाराष्ट्र कर्नाटक गोवा आणि देशातील इतर राज्यांमध्ये देखील ज्या आमच्या ज्ञातीच्या संस्था आहेत या साधारण सत्तावीस संस्था आहेत आणि या सर्व सत्तावीस संस्थांच्या माध्यमातून अशा प्रकारचे आम्ही क्रीडा सांस्कृतिक कार्यक्रम तसंच विचारांची देवाणघेवाण होण्याकरता काही चर्चा असतील किंवा असे कार्यक्रम आम्ही आयोजित करतो आणि मग यावर्षी सात आठ आणि नऊ नोव्हेंबर या दिवसांमध्ये आपण एक कुडाळ कुडा हायस्कूलचं कुडा ग्राउंड त्याचबरोबर तहसीलदार ज्या कार्यालयाच्या बाजूचे जे ग्राउंड आहे क्रिकेटचं ग्राउंड त्या ठिकाणी क्रिकेटचे सामने होतील आणि अन्य जे सामने आहेत हे सर्व आपल्या कुडाळ स्कूलच्या कॅम्पसमध्ये म्हणजे बॅडमिंटन कोर्ट आहे किंवा अन्य ठिकाणी कुडाळ स्कूलमध्ये होतील यात विशेष उल्लेख करावा वाटतो तो, तो म्हणजे आमच्याकडे पुरुष आणि महिला अशा दोन्ही संघांसाठी आणि वैयक्तिक आणि सांघिक स्वरूपाचे क्रिकेटचे सामने आहेत त्याचबरोबर वैयक्तिक स्वरूपामध्ये बॅडमिंटन आहेत आ, टेबल सॉरी कॅरम आहे आणि चेस आहे असे एकूण चार प्रकारचे क्रीडा सामने आपण या ठिकाणी आयोजित केलेले आहेत आणि त्याचबरोबर सात आणि आठ नोव्हेंबरला या आपण ज्या ठिकाणी बसलोय आमचे ज्ञातेबांधव उमेश गाळवणकर यांचं जे बॅरिस्टर नातपाई शैक्षणिक संकुल आहे या ठिकाणच्या आपल्या व्यासपीठावरती आमचे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे दरवर्षी आमच्या ज्ञातीतील जे ज्ञातीबांधव आहेत त्यांचा आम्हाला वाढता प्रतिसाद मिळत आहे मग सुरुवातीला जेव्हा गोरेगावला दाभोलकर साहेबांनी सुरू केलेलं होतं तेव्हा साधारण तीन चारशे लोकांच्या चा ज्ञातीबांधवांच्या उपस्थित हे कार्यक्रम झालेले होते आणि असं करत करत एक एक टप्पा गाठत असताना गेल्या नव नव्या वर्षाचा जो पुण्याला कार्यक्रम झाला त्या ठिकाणी दोन हजारपेक्षा जास्ती ज्ञातीबांधव हे संपूर्ण देशामधून आलेले होते या सर्व खेळांमध्ये सहभागी होण्याकरता सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याकरता आलेले होते आणि यावर्षीचं आम्ही नियोजन हे साधारण मार्च महिन्यात अगोदर सुरू झालेलं आहे आमच्या ज्या नियोजनाच्या बैठक आहेत त्या अगोदरच पार पडल्या आणि नियोजन इतकं चोख पद्धतीने केलेलं आहे की आम्हाला सर्वांना असा विश्वास आहे की यावेळी दहावं वर्ष आहे ते देखील आमचं कुडाळमध्ये आहे आणि त्यामुळे आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळेल आणि आम्ही जी नियोजना तयारी केली आहे ती साधारण पाच हजार ज्ञातीबांधव हे या सर्व आमच्या कार्यक्रमांना उपस्थित राहतील असं गृहीत धरून केलेलं आहे तशा प्रकारची आम्ही निमंत्रण त्या त्या संस्थांना दिलेली आहेत त्या संस्थांनी देखील तशा प्रकारची तयारी आपापल्या स्तरावर सुरू केलेली आहे आज या ठिकाणी सर्वात महत्वाचं म्हणजे ही जी, जी आमचं रजिस्ट्रेशन म्हणजे नोंदणी आहे या स्पर्धेकरता ही नोंदणी ऑनलाईन पद्धतीने होते त्याकरता एक ॲप किंवा लिंक डिझाईन केलेली आहे आमचे रोहन देसाई आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी ज्यांनी क्रीडा विभागाची जबाबदारी स्वीकारलेली आहे त्यांनी ती लि लिंक डिझाईन केलेली आहे आणि त्याचं देखील आताच अनावरण होणार आहे हे झाल्यानंतर लगेच अनावरण होणार आहे आणि पुढील एक महिन्याच्या कालावधीकरता लिंक ओपन असते आणि मग संपूर्ण देशाच्या विविध भागातील लोक या लिंकमधून आपलं रजिस्ट्रेशन तिकडे करत असतात आणि आज या लिंकचं उद्घाटन ऑफिशियल होणार आहे याचबरोबर आम्ही एक कला दालन म्हणजे आमच्या ज्ञातीतील जे विविध क्षेत्रातील कलाकार आहेत या सर्व कलाकारांना आपलं जी काय त्यांनी कला निर्मिती केली आहे ती प्रदर्शित करायला मिळावी या उद्देशाने एक कला दालन देखील याच बॅरिस्टर नाथपरी शैक्षणिक संकुलामध्ये आम्ही अं जिथे प्रदर्शन आयोजित करणार आहोत त्यामध्ये देखील साधारण शंभर कलाकार विविध क्षेत्रातील असतील मग ते रांगोळीपासून हस्तकला चित्रकला किंवा आणि शिल्पकला काष्टकला या वेगवेगळ्या ज्या कला आहेत या सर्व कलांचे जे आमचे कलाकार आहेत ते आपापली सगळं तयार केलेली जी काय प्रतिकृती असतील ते इथे प्रदर्शनाकरता आणून मांडणार आहेत आणि सुद्धा साधारण शंभर कलाकार येतील अशी आमची अपेक्षा आहे महिला वर्गाने देखील पुढाकार घेतलेला आहे यामध्ये महिला देखील काही छोटे छोटे असे स्टॉल्स हे विविध छोटी इकडे स्थानिक उत्पादनं असतील ही उत्पादनही ही येणाऱ्या पाहुण्यांनी खरेदी करावी किंवा त्यांना मुबलक दरात मिळावीत या उद्देशाने त्या महिलांचे देखील काही चांगल्या पद्धतीचे स्टॉल्स असणार आहेत आणि आमच्या ज्ञातीतील जी जी लोक व्यापार उद्योग व्यवसाय क्रीडा साहित्य किंवा वेगवेगळ्या बँकिंग क्षेत्रात वेगवेगळ्या पदावरती आहेत म्हणजे आपल्या देशातील नाही विदेशात देखील काही लोक आमच्या ज्ञातीमधील आहेत त्यांना देखील आम्ही विशेष निमंत्रित करत आहोत या कार्यक्रमाकरता आणि एक सर्वसमावेशक असा एक मोठा कार्यक्रम या सात आठ आणि नऊ नौ नोव्हेंबरला होईल अशी आम्हाला खात्री आहे विशेष करून आमचे जे आमचे तरुण सहकारी आहेत यांनी फार मनावरती घेतलेले आहेत गेले अनेक दिवस ते परिश्रम घेत आहेत हा सर्व कार्यक्रम यशस्वी होण्याकरता आणि सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्वजण काम करत आहेत निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की दहाव्या वर्षीचं जे के पी एलचं दहावं पर्व आहे हे अत्यंत यादगार असं पर्व लोकांच्या कायम स्मरणात राहील अशा प्रकारचं हे पर्व होईल आणि त्याच अनुषंगाने एक स्मरणिका आम्ही काढतो के पी एल अश्वमेध के पी एलचा या नावाने एक स्मरणिका देखील काढतोय आणि गेल्या दहा वर्षातली आमची जी के पी एलची गौडजोड आहे किंवा या संदर्भातली सगळी माहितीचं संकलन किंवा या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या त्या स्मरणिकेमध्ये येणार आहेत त्याला माहिती मिळवण्याकरता देखील आम्ही लोकांना आवाहन केलेलं होतं आणि त्याला भरभरून असा प्रतिसाद हा संपूर्ण देशातूनच मिळतोय एकंदरीत सर्व पाहता पुढील दोन महिन्यात जी काय आवश्यक असेल ती सर्व तयारी आमच्या या स्थानिक संस्थेच्या वतीने होणार आहे कारण यात विशेष काय असतं की साधारण ही आम्ही जेव्हा पाच हजार लोक म्हणतो त्यांची निवास किंवा अन्य ज्या व्यवस्था असतात बऱ्याच लोकांची आपली मूळ घरं इकडे असतात आपली कुलदैवते इथे असतात त्यामुळे ते बरीच लोक आपापल्या घराकडे जाऊन राहतात परंतु ज्यांच्याकडे काय दुसरी सोय नसते त्यांना आम्हाला हॉटेल्स किंवा अन्य सगळं बुक करायला लागतं आणि कुडाळ किंवा आसपासच्या सगळ्या भागातली हॉटेल्स असतील काही भक्त निवास असतील किंवा अन्य गोष्टी याच्यावर देखील आम्ही आतापासूनच ते बुकिंगच्या सगळ्या गोष्टी सुरू केलेल्या आहेत आणि निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की हा मग अशी म्हटल्याप्रमाणे के पी एलचं धावं पर्व हे नक्कीच संस्मरणीय होईल आपल्याला देखील सर्वांना विनंती आहे की आमचे जे नातेबांधव बांधव आहेत हे केवळ महाराष्ट्रात नाही गोवा कर्नाटक आणि सर्व भागात विखुरलेले आहेत आणि आपल्या प्रत्येकाची वृत्तपत्राची असेल किंवा आपल्या चॅनल्सची त्या त्या भागातली जे एडिशन्स असतील त्या त्या तिकडचे असतील त्यांना देखील आपण तशा प्रकारची प्रसिद्धी द्यावी जेणेकरून ही आमची माहिती आहे ही जशी आज व्हॉट्सअप ग्रुपवर पोस्ट तशी विस्तृतपणे आपल्या माध्यमातून देखील सर्व ठिकाणी पोचावी अशी आपल्या सर्वांना विनंती आहे मी सन्मान्य दाभोलकर साहेब मेडल्स असतात प्रत्येक स्पर्धकाला आम्ही मेडल्स देतो आणि जे विजेते उपविजेते प्रत्येक खेळातले असतात त्यांना ट्रॉफीज देतो या पूर्णपणे यावेळी आम्ही नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक करतो आहे म्हणजे आपलं बांबू असेल किंवा करवंटी असेल किंवा याच्यातून काही वेगळा इनोव्हेटिव शोधून ते लेझर टेक्नॉलॉजीवर आता नवीन नवीन डिझाईन्स होतात तर तशा पद्धती आमचं एक चालू आहे प्रयत्न चालू आहे आपले कॉनबॅक चे मन उडावडे प्रयत्न प्रयत्न आहेत आणि ते देखील एक यावेळेच वैशिष्ट्य ठरणार आहे गौड ब्राह्मण सभा संकल्पित आजचा हा आपण केपीएल दहावं पर्व लवकरच सादर म्हणजे आपलं होणार आहे नोव्हेंबर मध्ये सात आठ नऊ जसं सा देसाई साहेबांनी माहिती दिली मंडळी आता आपण पाहतोय की भारत देशाची लोकसंख्या एकशे चव्वेचाळीस कोटीहून हो अधिक झाली आहे पण आज जीवनाशी आरोग्याशी आणि जीवनशैलीमुळे अनेक आरोग्याच्या समस्या आज व्यायामामुळे असतील उपस्थित झालेल्या आहेत आणि गौड ब्राह्मण सभेचा इतिहास एकशे तीस वर्षाचा आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही अनेक उपक्रम राबवत असतो जे सभा संमेलन असतील वधूवर मेळावे असतील एकनाथ केशव ठाकूर हा कर्करोग निवारण आम्ही फंड चालवतो तसेच कन्यादान फंड असे अनेक फंड आहेत आणि गौड ब्राह्मण एक त्रैमासिक आहे ज्याला ऐंशी वर्षाचा इतिहास आहे पण तरुणांना एकत्र करण्यासाठी आम्ही जो राष्ट्रीय युवा दिन आहे बारा जानेवारी स्वामी विवेकानंद जयंती याचा औचित्य साधून आम्ही बारा जानेवारी दोन हजार सोळा रोजी गोरेगावला हा उपक्रम सुरू केला आणि पाहता पाहता अख्ख्या भारतातून जेव्हा आम्हाला तो रिस्पॉन्स मिळाला तो एक दिवसाचा खेळ होता आणि त्यानंतर देसाई साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पनवेल कुडाळ नंतर गोवा डोंबवली हे दिवस वाढत गेले दोन दिवसाचे तीन दिवस झाले चार दिवस झाले आणि ह्या पद्धतीने खेळ आता नव वर्ष गेलं वर्ष आमचं पुण्यामध्ये सादर झालेलं आहे आमच्या या के पी एलचे कोर कमिटीचे अध्यक्ष हे सन्माननीय उदय स्वरूपा रवींद्र सामंत साहेब आहेत जे आपल्या महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री देखील आहेत तेवीस चोवीस आणि पंचवीस म्हणजे आठवं नऊ आणि दहावं हे त्यांच्या अध्यक्षतेखाली पार पडत आहे त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सगळे पुढे जात आहोत काम कार्य करत आहोत सातवं जे के पी एल होतं ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली येथे झालं होतं आणि त्याला सुद्धा प्रचंड रिस्पॉन्स मिळाला होता आणि मंडळी ह्याच्यामधून आम्ही विविध खेळच नाही तर तुम्ही आता पाहिलं की सांस्कृतिक सुद्धा एक व्यासपीठ आज अनेक जे सांस्कृतिक त्यांना चांगलं व्यासपीठ मिळत नाही त्यांना सुद्धा आम्ही एक व्यासपीठ ज्याच्यामध्ये दोन दिवस कार्यक्रम होणार संध्याकाळी सात तारखेला देखील आणि आठ तारखेला देखील हे आज बीजी सामंत सर सा आहेत अरुण दाभोलकर यांच्यासारखे ज्येष्ठ कलाकार त्यांच्या चित्रकार गणपतीकार यांच्या मार्गदर्शनाखाली ते संपूर्ण संपन्न होणार आहे याच्यामध्ये अख्ख्या भारतातून ज्ञाती बांधव येणार आहेत आणि मला वाटतं दहावं पर्व खूप रित्या कारण कुडाळ ह्या संस्थेने यापूर्वी सुद्धा तिसरं आणि सहावं वर्ष केलं होतं आणि मला सांगायला अभिमान वाटतो ह्या क्रीडा महोत्सवातून काय झालं काय मिळालं अनेक लग्न बिझनेस कॉन्क्लेव्ह झाले एक मँगलोरला झाली नुकतंच आमचं एक, एक दादरला मुंबईला सुद्धा कॉन्क्लेव्ह झालेली आहे अनेक तरुण ज्ञाती बांधव ह्या संघटनांशी जोडले गेले आणि एकमेकांचे आचार विचार हे देवाणघेवाण चालू झाली आणि ती नुसती खेळापुरती किंवा ग्राउंडवर मर्यादित न राहता हे आम्ही आज जे त्रैमासिक म्हणजे आम्ही आता केपीएलचा अश्वमेध दोन हजार पंचवीस असं एक दहा वर्षाचं संकलन करून एक फार सुंदर स्मरणिका गौरव ग्रंथ प्रकाशित करणार मान्यवरांच्या असते त्याचंही काम त्याचे संपादक माननीय श्री रणजित देसाई साहेब आहेत त्याच्या सल्लागार समितीवर संजीवनी देसाई मॅडम आहेत त्याचप्रमाणे आमचे प्रोफेसर जगदीश वालालकर हे देखील आहे आणि अर्थात माननीय सन्माननीय उदय सामंत साहेब सुद्धा त्याच्यावरती आहेत आणि आमची ही कोर कमिटी ही बसलेली आहे ही संपूर्ण खेळाचं नियोजन पार पाडत आहेत त्याचप्रमाणे आम्ही संपादक मंडळामध्ये ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत केल चे सामने केले त्याच्यातले एक एक दोन दोन जण जे पत्रकार आहेत लेखक आहेत कवी आहेत त्यांना सुद्धा घेतलेले आणि अशी चांगली आम्ही संपादकीय मंडळ तयार केलेलं आहे त्याचं सुद्धा काम सुरू आहे या पद्धतीने आमचा ह्या दहावा के सात आठ नऊ ला संपन्न होणार आहे निसर्गरम्य समुद्र किनारे वळणा रस्ते ही तुंडार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराज निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत